बघी टोपी आण ना, घाल ना टोपी इथंच आहे.
चला या लवकर या. घाला टोप्या घाला, काय विषय नाही, चालू झालाय लाईव्ह. टोपी मामा तुम्हाला घ्या ना टोपी.
टोपी नाही मी आणेल.
नाही आली?
नाही, टोपी आता रस्त्याने घ्यायची मला. माझी टोपी खराब होईल.
लाईव्ह चालू झालंय ना आता, तुम्ही टोप्या काढायला सुरुवात केली. <laughs> लाईव्ह चालू झालं आपलं.
ओ साई, या जाऊ द्या.
कट नाही काय, चालू राहू दे, काय विषय नाही. नाही, कट नाही करता येणार लाईव्ह, लाईव्ह लाईव्ह कट नाही करता येत.
या जाऊ द्या या.
चला मामा उभे राहा.
आता छत्रपती
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा एक मराठा
जय, जय, लाख मराठा, लाख मराठा,
सकल मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे,
सकल मराठा आरक्षणाला सकल मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
नमस्कार, मी prasad ghotekar. आता आपले गिरणाऱ्याचे बांधव कसबे मामा असतील आणि त्यांचे मित्र परिवार सर्व सर्व मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी आपल्या जरांगे पाटलांच्या सोबत हे पुण्याहून जॉईन होणार आहे आणि ते मुंबईला जाणार आहे. आता ते सर्वजण इथून नाशिकवरून निघाले. आता आम्ही नाशिकमध्ये आहोत. नाशिकमध्ये नाशिक रोड येते. तर आता मराठा आरक्षण नेमका काय विषय आहे ना, तो आता मी तुम्हाला समजून सांगतो. ये तू टॉर्च का बरं चालू मामा? टॉर्च बंद कर ना.
फ्लॅश
चालू ठेवायचा, चालू ठेवायचा, चालू.
चालू राहील, स्पष्ट दिसणार कॅलरी.
बर बर. मराठा समाज आरक्षणाची मागणी सर्वप्रथम स्वर्गीय अण्णासाहेब पाटील माथाडी कामगार नेते 1980 मध्ये त्यांनी केली. मराठा समाजामध्ये जागृती निर्माण करून पहिला मराठा आरक्षणासंदर्भात 22 मार्च 1982 ला मुंबईत त्यांनी मोर्चा काढला. आरक्षण देण्याची मागणी मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले यांनी मान्य केली, पण दुसऱ्याच दिवशी अण्णासाहेब पाटील यांचा मृत्यू झाला. मराठा आरक्षणाची लढाई थंडावली. आता विषय असा आहे, मराठा आरक्षणाची लढाई ना 1982 पासून सुरू झाली. म्हणजे माझा जन्म झाला 1993 ला, त्याच्यापासून 11 वर्ष माग तेव्हापासून लढाई चालू झाली आहे. तर ती आज तागायत ती लढाई अजून पण सुरू आहे 1982 पासून. तर तुम्हाला सांगतो, मराठा समाजाचे एकूण किती मुख्यमंत्री झालेत ना, मी तुम्हाला सांगतो. ते फ्लॅश येतोय ना, त्याच्यामुळे डोळ्याला त्रास होतोय. नाही नाही नाही, चालू राहू दे, चालू फ्लॅश चालू राहू दे. मुख्यमंत्री झालेत शरद पवार 1978 ला मुख्यमंत्री शरद पवार झाले. बाबासाहेब भोसले झाले 1982 ला, वसंतदादा पाटील झाले 1983 ला, शिवाजीराव पाटील निलंगेकर 1985. थोडं पुढे आवाज लय मोठ्याने बोलावं लागतंय.
नाही, माईक आहे.
शंकरराव चव्हाण झाले 1976 व 1986 ला. शरद पवार परत झाले 1988 ते 1993 ला 4 वेळेस. शरद पवार साहेब आपले 4 वेळेस मुख्यमंत्री झाले. नारायण राणे झाले 1999 ला. विलासराव देशमुख झाले 1999 व 2004 या कालावधीत आणि अशोक चव्हाण झाले 2008 ते 2010 या कालावधीमध्ये हे मुख्यमंत्री मराठा समाजाचे झाले, पण यांनी गरीब मराठा समाजाला आरक्षण दिले नाही व काही सर्वेक्षण केली नाहीत. 1995 साली खत्री आयोगात मराठा समाजाच्या समान सामाजिक दर्जा असणाऱ्या कुणबी पोटजातीला आरक्षण मिळाले, पण मराठ्यांना नाही. बापट आयोग 2004च्या बापट आयोगाने 2008 साली अहवाल सादर केला. अहवाल मराठा समाजाचे समर्थनार्थ 4 विरुद्ध 3 असा डॉक्टर अनुराधा भोईटे यांचे केवळ अंतिम मीटिंगला गैरहजर होत्या म्हणून जस्टिस बापट यांनी त्यांचे मत खारिज केले. डॉक्टर अनुराधा भोईटे हृदय विकाराचा झटका आल्यामुळे अंतिम मीटिंगला येऊ शकल्या नाहीत. मग 3 विरुद्ध 3 मते झाली. अध्यक्ष बापट यांनी मत टाकण्याची संधी मिळाली व त्यांनी आपले मत मराठा आरक्षणाच्या विरोधात टाकले व मराठा आरक्षण बहुमताने फेटाळून लावले. बापट, अध्यक्ष बापट. ओके. न्यायमूर्ती सराफ आयोग झाला, नंतर राणे उपसमिती झाली, नंतर सर्वोच्च न्यायालयाचे निरीक्षण झालं, नंतर जरांगे पर्व आता जे चालू आहे सरसकट ओबीसी आरक्षण, नंतर संदीप शिंदे समिती झाली, नंतर 10% स्वतंत्र आरक्षण झालं. हा सर्व लढा हा मराठा समाजाचा चालू आहे, तो चालू आहे 1982 पासून. 1982 सालापासून मराठा समाज ओरडतोय, आक्रोश करतोय का मग आरक्षण पाहिजे. आता आरक्षण कशासाठी पाहिजे हो? हे जातीपाती ना या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये ना या पेरून ठेवले आहे किंवा काय ते माहित नाही. वोट बँक आपली जिवंत ठेवण्यासाठी का कशासाठी हे माहित नाहीये. पण जिकडं तिकडं जावं आरक्षण, बालवाडीला पोरग घाला, बालवाडीपासून ते जेव्हापर्यंत शिकल ना तेव्हापासून आरक्षण येतं. कॅटलॉग वरती पण कोणत्या जातीचं आहे, कॅटलॉग वरती पण जाती येतं. ते कुठं नोकरीला लागायचं तिथं पण आरक्षण येतं. आपण काहीतरी उद्योगधंदा करायला जावा तिथं पण आरक्षण. तू कोण आहे? मी ओपन आहे, मी ओपन प्रवर्गातला, जनरल प्रवर्गातला आहे. तर मग तिथं पण आहे ना जात विचारली जाते. ही जात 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 जात, जातीमुळे ना देश संपतो, जातीमुळे सगळा देश संपतो, महाराष्ट्र संपतो, राज्य संपतं. ही जात नष्ट झाली पाहिजे. पण आता जातीची गरज कशामुळे सांगू का? जिकडं तिकडे ना विषय येतो आर्थिक गोष्टींचा. मी मास कम्युनिकेशन इन जर्नलिझम केलंय. मी कॉलेजला असताना इतर जातींच्या पोरांना 256 रुपयात मामा त्यांचं ऍडमिशन झालं.
फक्त 256.
हा, 256 रुपयात, आणि मला भरावे लागले 16,000 रुपये.
आता का बरं हो? आता आपलं संविधान सांगतं की शिक्षण, वीज, आरोग्य, पाणी या गोष्टी आपल्या मूलभूत हक्क हे आपल्याला मिळायला पाहिजे. पण जातीमुळे ना जातीत सगळे गुंडाळले जातात. जात कोणती तुझी पहिली विचारली जाते, जात कोणती. तर आरक्षण हे महत्वाचंच आहे. आता शिक्षण झालं, तुम्ही नोकरीचा विषय घ्या. आपले बांधव वर्षानुवर्ष तिथं जॉब करतात, नोकरी करतात, सरकारी नोकरी असेल किंवा आता सरकारी नोकऱ्या संपल्यास तो काही विषय नाहीये, पण झालेला अन्याय सांगतोय तुम्हाला. त्यांचं उभं आयुष्य त्या नोकरीमध्ये गेलं आणि उभ्या आयुष्यामध्ये त्यांना प्रमोशन मिळत नाही. मागून येतो तो पुढे निघून जातो. का बरं? तर तो जातीवरती पुढे निघून जातो आणि तो कोणत्या तरी जातीचा असतो, त्याला आरक्षण असतं. त्याच्यामुळं मी खूप काही बोलत नाही. आरक्षण हेच महत्वाचं आहे. आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे आणि त्या आम्ही भीक मागत नाहीये. आरक्षण आमच्या हक्काचं आहे, त्यामुळे आम्ही ते बोलतोय आणि आम्ही ती रास्त मागणी करतोय. आता आमचे कसबे मामा हे आले गिरणाऱ्यावरनं, ते आता ते बोलतील दोन शब्द.
नमस्कार, मी गोरख कसबे. मी एक शेतकरी कुटुंबातला व्यक्ती आहे. माझ्या वडिलांनी मला शाळा शिकवली, पण ज्यावेळेस बघितलं का शाळेचा खर्च खूप आहे, त्यावेळेस शेवट हातापायाशी आलो आणि आम्ही शाळा सोडली आणि आपण शेती करायला लागलो. जर यदा कदाचित त्याच टायमाला जर आम्हाला जर हे आरक्षण वगैरे जर काही मिळालं असतं तर आज मी तुमच्या सोबत आहे ना, एक डॉक्टर, शिक्षक, पोलीस, मिलिटरी कुठेतरी असतो, कुठेतरी असतो. एवढे दिवस गेले, काही करता आलं नाही या समाजाला. पण आज मनोजदादा जरांगे या साहेबांनी, साहेब म्हणजे एक सामान्य शेतकऱ्यांनी एक आपली बाजू लावून धरली आहे मराठा समाजाची. आज त्या बाजू माग त्या बिचाऱ्याचा काही एक फायदा नाही. 1.5 एकरचा शेतकरी आहे फक्त. त्या 1.5 एकरच्या शेतकऱ्यानं अख्खा सरकार हलवला. कोणाकरता? आपल्याकरता. आणि आज हलवल्यामुळं माझ्या घरी डायरेक्ट घरपोच, डायरेक्ट घरपोच माझ्या बाळांचं नाव असं आलं बर का. ओबीसीचा दाखला, ओबीसीचा दाखला आला आणि मी आभार व्यक्त करण्याकरता माझ्या मित्रांसोबत चाललोय. आणि आज मला दाखला आला म्हणून मी घरात बसलोय असं नाही काही. उलट माझे जोडीदार आहे, माझा अनिल दादा आहे, ग्रामपंचायतीत कामाला आहे बिचारा. त्याला त्याच्या पोराचं भविष्य घडायची खूप इच्छा आहे. तो गेल्या वर्षी गेला, आता गेला. आणि माझं सकल मराठा समाजाला एक आग्राचं निमंत्रण काय म्हणायचं आपण, आग्रह आहे असा का तुम्ही घरात राहू नका. जो घर में बैठा वो मराठा कैसा. एकदा तरी तुम्ही मुंबईला या सर्वांनी आणि जरांगे पाटलांच्या पाठीमागे उभे राहा. तुम्ही काहीच करू नका, फक्त पाठीमागे उभे राहा, ही नम्र विनंती आहे. वंदे मातरम. मला एक विचारायचंय तुम्हाला, बरेचसे लोक हा प्रश्न विचारत नाही, हे लोक आपल्याला आडदांडू का घालताय?
आडदांडू आहे ना, याच्या मागे आहे ना सगळं राजकारण असतं.
हे लोक कोण हे लोक?
सामान्य भोळी जनता आहे ना, ही वोट
जे लोक आपल्याला आरक्षण देऊन नाही राहिले.
नाही नाही, आरक्षणाचा विषय असा आहे, आता कोणतीच गोष्ट अशी नाही बरं का ती होऊ शकत नाही. मी एक आहे ना प्रसिद्ध एक राजकारण्याचं एक प्रसिद्ध वाक्य ऐकलं होतं, माणसाला पोरग होऊ शकत नाही ही गोष्ट सोडली ना जगात सगळं शक्य आहे आणि सगळं होऊ शकतं, फक्त माणूस गरोदर राहू शकत नाही बरं का. हे एका राजकारण्याचं आणि तो पण प्रख्यात आहे, त्याचं वाक्य आहे का माणूस गरोदर राहू शकतो ही गोष्ट जर सोडली ना तर सगळं शक्य आहे. आणि मराठा आरक्षण आहे ना देऊ शकतात हे पण शक्य आहे. पण राजकारण्यांना काय करायचंय, आपला वोट बँक मोठी आहे आपली मराठा समाजाची, आपला फक्त वापर करून घ्यायचा आहे, आपल्याला वापरायचं आहे.
हो, वापर. आतापर्यंत आपले किती नेते झाले मराठा नेते,
मी वाचून दाखवले तुम्हाला, ती लिस्टच दिली, मराठा नेते किती झाले, मुख्यमंत्री किती झाले आणि सगळे मराठा समाजाचे झाले.
आणि तरी सुद्धा आज आपला मराठा समाज झुंजतोय.
संघर्ष हा 1982 पासून चालू आहे. मी तुम्हाला माझ्या त्या वाचनामध्ये मी तुम्हाला सांगितलं, 1982 पासून आपला संघर्ष चालू आहे. आज तागायत 2025 पर्यंत आपला संघर्ष हा चालूच आहे आणि संघर्ष हा करावाच लागणार. रडल्याशिवाय काही भेटत नाही. लहान पोराला पोरग रडल्याशिवाय आई पण दूध पाजत नाही असं म्हणतात. पण आता मायबाप सरकार आहे आपलं, आपण त्याला आता निवडून दिलं म्हटल्यानंतर ते आपण त्यांना आई बापच मानणार.
हो.
त्यांनी आरक्षण द्यावं आपल्याला आणि आपण रडणार, आणि रडल्यानंतर त्यांनी हाकलून द्यायचं का आपल्याला आपली मागणी पूर्ण करायची हे त्यांच्या हातामध्ये. आणि पूर्ण महाराष्ट्रातील आपले समाज बांधव मराठा समाजाचे हे मोठ्या संख्येने आता मुंबईमध्ये जात आहेत आणि आम्ही पण आता उद्या किंवा परवा आम्ही पण निघतोय. पण हे गिरणाऱ्याचे बांधव आज निघालेत आणि हे पण आता मनोज दादा जरांगे सोबत जॉईन होत आहे पुणे येथे. आता या सर्व आपल्या बांधवांना आपण शुभेच्छा देऊया आणि तुमचा प्रवास हा सुखाचा हो ही सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र,
जय शिवराय, जय
जय शिवराय.
एक मराठा,
महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. तुम्ही आता सगळेजण छत्रपती शिवाजी महाराज चौकात आहे.
महाराज की जय. एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा. काही.